शित्तूर - वारुणमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. शित्तूर वारुण येथे ग्रामपंचायत हॉलमध्ये जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सरपंच सौ वर्षा झेंडे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आली.
सावित्रीबाई फुले आणि सरस्वती यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आदराने वंदन करण्यात आले. सौ सोनाली सचिन देसाई यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन केलं. त्यांनी महिला दिनाची सुरुवात आणि महत्त्व याबद्दल माहिती दिली. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर पूजा माळी यांनी आजची महिला खरोखर सर्व अधिकारांनी मुक्त आहे का या विषयावर मार्गदर्शन केलं. तसेच उपस्थितांना शंभर दिवसीय क्षयरोग निर्मूलन मोहिमेची शपथ देण्यात आली. कार्यक्रमात केंद्रीय प्राथमिक शाळेतील विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केले. वारणा माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षिका सौ व्ही टी पाटील, सौ व्ही जे पाटील यांनी मनोगत व्यक्त करत महिलांना मार्गदर्शन केलं. उपसरपंच सौ दीपाली महिंदकर यांनी स्वागत भाषण केले, तर माजी सरपंच सौ विद्या सुतार यांनी आभार मानले. आशा सेविका लक्ष्मीताई पाटील यांनी हुंडा मागणीच्या सामाजिक समस्येवर आधारित गीत सादर केलं. या कार्यक्रमाला सदस्य, ग्रामविकास अधिकारी पी एन पाटील, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, गावातील महिला बचत गट, संस्था आणि संघटनांचे पदाधिकारी, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.